बोरिवली स्थानकामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बोरिवली TC ऑफिसमध्ये एक प्रवाशाकडून हल्ला आणि तोडफोड झाल्याची नोंद करण्यात आली आहे. ही घटना आज दुपारी सुमारे 3 वाजताच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार उप CTI Shri Shamsher Ibrahim हे विरार फास्ट लोकलमध्ये तिकीट तपासणी करत होते. या तपासणी दरम्यान दादरहून विरारला जाणाऱ्या प्रथम श्रेणी डब्यात प्रवास करणाऱ्या तिघांकडे दुसऱ्या श्रेणीचे तिकीट आढळले. तसेच अंधेरी ते बोरिवली दरम्यान एक प्रवाशाकडे पूर्णतः तिकीट नव्हते. त्यानंतर तिन्ही प्रवाशांना बोरिवली स्थानकावर उतरून तिकीट तपासण्यासाठी TC कार्यालयात नेण्यात आले. मात्र त्यावेळी एक प्रवाशी आक्रमक झाला आणि त्याने कार्यालयातील संगणक, CPU आणि इतर साहित्यांची तोडफोड केली. या झटापटीत संबंधित रेल्वे कर्मचाऱ्यांना आणि प्रवाशांनाही दुखापत झाली असून त्यांना तातडीने वैद्यकीय मदत देण्यात आली. सदर प्रवाशांना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई GRPच्या हवाली करण्यात आले. या घटनेनंतर रेल्वे प्रशासन अजून सतर्क झाले आहे. अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी रेल्वे प्रशासन नेहमी कार्यरत राहील.
फोन किया क्या नहीं?
कोई बात नहीं, आरपीएफ को फोन किया।
शांत बस.
आरपीएफ को फोन करना.
राजा भाऊ.
चौकी जाएगा, मेरे को केस करेगा, चल.
अभी गाड़ी
गप गप गप.
नहीं नहीं, मैं तो स्टाफ हूँ.
ये आयफोन से वीडियो निकाल, निकाल व्हिडिओ तक कसं.
वो लेटर दे.
शांत हो.
मुझे.
गप गप. त्यांनी रक्त काढलं, तुला चांगलं वाटतंय? गप गप. बनवू दे व्हिडिओ, गप.